futures trading म्हणजे काय? futures trading ही शेअर बाजारातील एक प्रकारची डेरिव्हेटिव्ह व्यवहार पद्धत आहे, ज्यामध्ये दोन पक्ष भविष्यात ठराविक दिवशी ठराविक किमतीवर एखादी मालमत्ता खरेदी किंवा विक्री करण्याचा करार करतात. futures म्हणजे काय? futures हे एक प्रकारचे बांधील करार असतात. या दोन्ही पक्षांना विक्रेत्याला विकण्याची आणि खरेदीदाराला खरेदी करण्याची कायदेशीर बांधिलकी असते, त्या ठराविक किमतीवर आणि ठराविक तारखेला. futures trading कसे काम करते? उदाहरणार्थ, रिलायन्सचा शेअर सध्या दोन हजार पाचशे रुपयाला आहे. तुम्ही एक फ्युचर करार करता, ज्यामध्ये शेअर दोन हजार सहाशे रुपयाला एक महिन्यानंतर खरेदी करायचा आहे. जर शेअर दोन हजार आठशे रुपयाला झाला तरी तुम्ही दोन हजार सहाशेला खरेदी करता, म्हणजे दोनशे रुपयाचा नफा. पण जर शेअर दोन हजार चारशे रुपये झाला तरीही तुम्हाला दोन हजार सहाशेला खरेदी करावा लागतो, म्हणजे दोनशे रुपयाचा तोटा. futures trading म्हणजे भविष्यातील किमतीचे योग्य अंदाज लावणे. futures ट्रेडिंगची मुख्य वैशिष्ट्ये: एक्सपायरीपर्यंत करार पूर्ण करावा लागतो, कमी भांडवलात मोठ्या व्यवहाराची संधी मिळते, रोजचा नफा तोटा समायोजित होतो, भाव खाली जाणार आहे असे वाटले तरी नफा कमवता येतो. futures कोण वापरतात? ट्रेडर्स कमी वेळात कमाई करण्यासाठी, कंपन्या कच्चा माल महाग होण्यापासून संरक्षणासाठी, गुंतवणूकदार भविष्यातील किंमत लॉक करण्यासाठी. थोडक्यात सांगायचं तर futures trading एक प्रगत पातळीची trading पद्धत आहे, जी मोठ्या नफ्याची संधी देऊ शकते, पण त्यासोबत जोखमीचे व्यवस्थापन करणे अत्यावश्यक आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करा आणि आणखी माहिती हवी असेल तर StockSakhi या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.